गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. पंढरपूर यात्रा. ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास स्वामी यांना ज्या पद्धतीची प्रचिती आली, दर्शने घडली, तो प्रभाव भगवंतांनी त्यांच्या ठाई स्थिर केला आणि तो त्यांच्या ठाई स्थिर झाल्यामुळे त्यांच्या पादस्पर्शानं, वाणीनं म्हणा, त्यांच्या शिकवणीनं म्हणा, तो प्रभाव इतर संतांवर पडला आणि ते संत या मार्गाला लागले. ज्ञानेश्वर आदी संत जरी समाधीस्थ झाले तरी त्यांची शक्ती आजही आहे तेथेच आहे. ही शक्ती एकतर निर्माण होत नाही, झाली तर पुन्हा अदृश्य होत नाही. म्हणजे ज्या ठिकाणी भगवंताची खूण आहे त्याला तीर्थक्षेत्र म्हणतात. खूण असणं आणि खूण दाखवणं एवढा फरक आहे. उदाहरणार्थ द्वारका घेऊ. त्या ठिकाणी भगवंताची मूर्ती आहे, त्यांचाही वास तिथंच होता हे लक्षात घेऊन द्वारकेला जावं. संतांच्या बाबतीत काय घडलेलं आहे? उदाहरणार्थ तुकाराम घ्या. तुकारामांच्या जीवनामध्ये, ज्ञानेश्वरांच्या जीवनामध्ये ते काही नव्हतंच. ते पंढरपूरला का जात असत? वारकरी पंथ त्यांनी कशाकरता स्थापन केला? या सगळ्याचा विचार केला तर शेवटी कारणीभूत हे दोघेजण आहेत. सामान्य जनांना प्रत्यक्ष कृती केल्याशिवाय धर्म समजत नाही. वास्तविक ज्ञानेश्वरांना पंढरपूरला जायची काही आवश्यकता नव्हती. तुकारामांनाही प्रत्यक्ष दर्शन झालेलं होतं, होत होतं. ते जे तीर्थयात्रेला जातात, कारण कृतीनं एकदा करून दाखवलं की सामान्य लोक ते ताबडतोब आचरणात आणतात. ज्ञानेश्वरांनी वारकरी पंथ स्थापन करून प्रत्यक्ष एकादशीला पंढरपूरला जाऊन अनंत हाल अपेष्टा सोसून या ठिकाणी तुम्ही या हे कशाकरता सांगितलं? तर माझ्यानंतर हेच आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही याच, पण त्यानंतरही तुम्ही इथं याल हे दाखवून देण्यासाठी हे प्रतिवर्षी जात होते. तुम्हाला जर मला पाहायचं असेल तर या विठ्ठलामध्ये पहा, असं आजही चालू आहे. या लोकांचा लोक जय जयकार करतात, गुणगान गातात, पालख्या घेऊन जातात. इतके दिवस भाविक लोक जात होते, भाविकतेनं देवापुढे नाचत होते, गात होते, पायी पायी जात होते. हल्ली चांगली शिकलेली, विज्ञानाचा अभ्यास केलेली माणसंसुद्धा जातात. परदेशी लोकसुद्धा यायला लागले. ती शक्ती जागृत आहे हे उघड झालं. या पालखीबरोबर जाणारा कशाचाही विचार करीत नाही. एकदा त्या देवाचं दर्शन झालं की सगळी जबाबदारी त्याच्यावर टाकतो. सांगताना सांगतो, पुढच्या वर्षी देवा पुन्हा येतो, आणि हा देवही त्यांना पुढच्या वर्षी घेऊन जातो. लोक स्वतः होऊन जातात, त्यांचं जाणं थांबत नाही. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.